झाली बघा सुरुवात सोयाबीन काढायची. <clears throat> आज जरा कालपासून पाऊस झाला नव्हता, मग आलो. सगळी लोक कुठं आहेत बघा ना, आपली पात लागली. हा, रोहन त्याच्या मम्मीला काढू लागायला आता. <clears throat> Rohan गेलंय तुमच्या वहिनीकडं, काढू लागतोय म्हणून. अरे काढू लाग की मम्मीला आपली पात सगळ्याच्या पुढं.
माझ्या हाताला विळा लागलाय.
तिथून होती ती माणसं दिसतात ना, त्याच्या पण मागून हे आपला पट्टा. इकडं पण अशीच आहे, इकडं बघा, इकडला असंच आहे, इकडं तुमच्या वहिनीचं असंच आहे.
आता मला
हे आपलं नंबरला रोहन केली मला मदत.
आता विळा
आर्यन कुठलं काढता येईन काय उगा इळा
तुमच्या काढणार नाही का एक पाच
किती काढायला तुझा.
एक विळा लागला माझ्या हाताला. पट्ट्या काढ म्हणतात, पट्ट्या पट्ट्या काढ म्हणून पट्ट्या.
चला उठा उठा
थांबा 2 मिनिटं.
पिल्या.
मावन करायचे.
बघा आपलं कसं आहे सिस्टम. रोहन तू आराम कर पिल्या आता.
मी करत नाही, पुन्हा करतो.
ए आर्यन जा पळ, त्यांचा इळा द्या जा. त्रिशाला इकडं घेऊन ये आर्यन, त्रिशा खेळते तिकडं. चला तुमची वहिनीला
मी त्याला भेट नाही बघा.
असं काढलं ना सगळ्याच्या पुढं नंबरच लावला. इकडं बघा पटा चिखल हाय, पण एवढं पाय फसनात जरा हाय, कमजोर आहे. चांगलं होतं म्हणूनच आलो आम्ही आज काढाया, नाहीतर चिखला असलं असतं तर आज आलो पण नसतो आम्ही. काय झालं गीता? गीता काय झालं? उठ, असं बसल्यावर कसं होणार आहे? उठ उठ, उठ. इकडं तुमची वहिनी मुद्दा म्हणून मागं राहिली, मी पुढं गेलोय म्हणून. खरं
लेकरं घेऊन गेल्यावर कोणी पण पुढे जात.
केलं रोहन काढलं. आर्यन कुठला काढतंय, इथं एक दांडा काढतंय, त्याला नाही होत काम. शाळा नव्हती आज पण त्याला, मग शिक्षक लोक आलेच नाही. तिकडं पाऊस खूप. ए त्रिशा इकडे ये. तिकडं बघा त्रिशा. आमचा गोविंद काका दाखवतो तुम्हाला पुजारी. पुजारी ओ पुजारी,
ते जवान झाली.
हाला हाला हाला. तिकडं याला म्हणतात
करा की मदत,
आर्यन. त्रिशा जवळ इळा आहे, तिला घेऊन ये इकडं.
करा की मदत थोडी मला.
काढ की थोडा बसतो की व्हिडिओ काढतो.
मला दम नाही. हा.
तिकडं माझी ताई काढायली बघा. ताई न दाजी दिसले काय? काका नंतर डिस्कस करू, काढ.
गँग कुठं आहे सगळी? मला रोहन केली मदत, पण तरी पण आहे समोरून पण घेऊन यायला तिच्या मम्मीला मदत करायला. काढतो मी पण, पण व्हिडिओ चालू केलाय तर आता भरून घेतो एक व्हिडिओ. तर असं असतं बघा सोयाबीनचं काम. पूजा फास्ट काढून दाखव. म्हणजे ती काय करती, माझे पात लागले ना मुद्दाम हळू काढती, म्हणजे आराम करून घ्यायचं दोघांनी, असं हळूहळू हे काढायचं. म्हणजे इकडं तिकडं <laughs> जाण्यापेक्षा आपण आपलं आपलं जीव सुखी करायचं, असं अटकळीत काढते. पूजा थोडं हलवून दाखव गं काढून, म्हणजे फास्ट स्पीडनं कसं काढतोय आपण. मी कसं काढतो दाखव मी, नाहीतर तू पकड इकडं, बोल व्हिडिओ तू कर.
मी करत नाही व्हिडिओ. मी तुम्हाला दाखवते की तुम्ही कसं काढतो.
हां काढ फास्ट, म्हणजे तेच मग पकड की व्हिडिओ तू कर, असं पकड आणि कॅमेरा फिरवशील.
आ फिरायचं नाही, मागटला दाखवते की.
मग असं कर ना, तुझ्याकडनं सेल्फी मधनं पकड ना, जा थोडीशी पुढं. काका इकडं बघ, असं काढायचं सुरस लावून.
त्यांना बोले
अरे गोळा करायला टायमिंग, गोळा करताना पुन्हा विचार करायचं, असं फास्ट काढायचं.
गोळा करताना काय नसतंय, कसं तरी गोळा करायचं.
सरक पुढं,
ए मा पक्कर मत, ए मा पक्कर मत,
अरे काढू दे की बाबा, मला 5 मिनिट आराम करू दे.
ए मा कर मत.
माग राहिलंय बरं का पूजा तिचा.
काढा येत ना तुम्ही, मी काढते मागटलं.
रोहन तू बस थोडा आराम कर, पुन्हा पुढच्या पातीला काय काढणार आहे आपला गवत पण नेऊ संध्याकाळी.
यातना करना कुठून गटार काढू कोई आपला काय पहिला हो ना
काय अरे तिकडं काढू लाग
मागटले काढते अरे.
माग,
तिथं
मागटलं काढ, माझा हात दुखाय. पहिला दिवस आहे ना, त्यामुळं सवय नसते. अचानक पहिला दिवस हात पण दुखतोय.
तरी बरं आहे, चिकन नाही
काय कडव
नाही वाळलंय पण
सोयाबीन ना. हा सोयाबीन वा. अरे मम्मी पात लगाणे अरे पहिला
सोयाबीन पण
उजेड काय आवलो त्या हाल तुकछेनी नीलाय.
काढ की इकडं,
नंतर नंतर आणायचं नाही यांना,
उद्या आणू नको बा.
आणायचं नाही. सुट्टी जरी असली काय जरी असलं आणायचं नाही त्यांना. उभारल्या गप्प असतात काढायचं.
आमच्या हातातच घालायचं.
अहो अरे तुला बोलवतोय व्हिडिओ कर म्हणून, तू तिकडं अंकुशचा पिकअप आहे काढ इकडं ते मग. हा टिपणी आहे चांगली, करतात थोडंफार मदत. आर्यन नाही करत, रोहन करतोय थोडंफार, पण मी नाही काढू देत त्याला. कधीपासून बस म्हणतोय मी, आर्यननं काढलंच नाही. बघा तिकडं जाऊन काढायलंय. भावाचं पोरग आहे माझं तिथं, तो संदीप, त्याला काढू लागायले. तू पुन्हा मोबाईल धरा, व्हिडिओ कर एक, म्हणजे दोघं आम्ही काढतो, बघू कोण फास्ट पळतंय. ए सागऱ्या फोन का लावायला, कुठं आहे रे त्यो? त्रिशा दाता. हा हा इकडं रोशनी पण आली सोबतीला, ती बहिणीची नात माझ्या, माझी बहीण कुठं आहे ती, ती काय तिथं काढायली. त्रिशा खेळायली इकडं, तिला दाखवतोय का ताईला, ताईकडं चला मी जाऊनच येतो. इकडं बघा, काढ पटपट, कशी काढायची लागायला पाहिजे होती आतापर्यंत. इथल्या इथं टाकी उलट जाते आता, तुला समोर नाही का इथल्या इथं टाकायला. आर्यनचा मन स्थिर नाही, नुसतं इकडून तिकडं पळायला काढायचं सोडून. तर पाऊस बंद झालाय, असंच बंद राहावं म्हणजे.
चाल ना मम्मी चाल.
तेवढं काढ रोहन आणि बस, पुन्हा काढू नको बघ. रोहन इकडं ये पुढं, तेवढं काढलास की. हो
लेकराला ना काय ताण.
तू लावलंय, मी नाही लावायला, मी नाही लावलं कामाला. बसू काय मी काढते का? तिथपर्यंत काढू लागतो, त्या गवतापर्यंत. पुन्हा कुठं मला आराम मिळतोय दुसऱ्या पातीत. हा
चलतंय.
हा असं बघ इकडं समोर फोटो काढला का एक याला थंबनेलसाठी. ती पोरगी खेळत खेळत कधी त्रिशाला मारायला नाही समजून. आई रोहन तू खाली बस आता, काढू नको. रोहन रोहन इड्यावरची ती माती काढत बस खाली बस. हा तिथं बस, तिथंच बस, बांधात नको जाऊ म्हणलं तर. बघ कुठं येऊन बसतंय पोरग.
तुला कोण काढ म्हणतंय? इथं पळतोय, तिथं पळतोय.
काय काय मुलूची?
अरे अरे, बस बस बस.
भांडणं करायचं नाही. काढ पूजा जरा, हलव अंग, हात हलवून काढ जरा.
पहिल्या दिवस.
का सांग की.
का सांग?
आटक.
दमानं काढायचं असतंय, जोरानं काढल्यावर दुसऱ्याच्या पातीला जावं लागतं.
हा, कोणाला सांगू नका बरं काय, आमचा प्लॅन आहे सिक्रेट.